शेतकर्यांचे कंबरडे मोडणारी वीज दरवाढ रद्द करा, जयसिंगपुरात काँग्रेस राष्ट्रवादीचा महावितरणवर मोर्चा. शेतकऱ्यांची कंबरडे मोडणारी वीज दरवाढ तातडीने रद्द करा, शेतकरी वाचला तर देश वाचेल असा संताप व्यक्त करत शिरोळ तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीने जयसिंगपूर महावितरण कार्यालयावर मोर्चा काढला आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरले. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबला आहे. विदर्भ मराठवाड्यात आत्महत्येचे लोण पसरले आहे. आता या पिचलेल्या शेतकऱ्यांना महावितरण झटका देत आहे. कृषी पंपाचे अन्यायकारक वीज दरवाढ करण्यात येत आहे, त्यामुळे शेतकरी रसातळाला जाणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा घाट असल्याचा आरोप करत अन्यायी वीज दरवाढ रद्द करा अशा घोषणा देत जयसिंगपुरातील महावितरणच्या कार्यालयावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मोर्चाला क्रांती चौकातून सुरुवात केली. मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. सरकारविरोधी घोषणा देत हा मोर्चा महावितरणच्या कार्यालयाला जाऊन धडकला. या मोर्चामध्ये दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, शरद कारखान्याचे चेअरमन राजेंद्र पाटील यड्रावकर, उपनगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, अमरसिंह पाटील, दादेपाशा पटेल, सभापती मल्लाप्पा चौगले, सागर माने, सुभाषसिंह राजपूत, सर्जेराव शिंदे आदी उपस्थित होते. महावितरणच्या अधिकाऱ्यांना वीज दरवाढ रोखण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. महावितरण आणि सरकारच्या धोरणाबाबत नेत्यांनी संताप व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
वीज दरवाढ जी शासनानं जी शेतीपंपाची वीज दरवाढ अति म्हणजे लोकांना सहनशीलतेच्या पलीकडे शेतकऱ्याला न परवडणारी जी वीज वाढ केली आहे त्याच्या विरोधात आज आंदोलनासाठी म्हणून आणि सरकारला जागं करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मित्रपक्ष सगळ्यांनी मिळून या ठिकाणी इथं या MSEBच्या कार्यालयाला धडक देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. विशेषतः गावातल्या नळ पाणी पुरवठा योजना आहेत त्याचे सुद्धा लाईट बिल भरलेलं नाही म्हणून कनेक्शन कट करायचा, हे MSEBनं कनेक्शन काही गावाची कट करायचा हे प्रयत्न चालवलेला आहे, त्याला सुद्धा विरोध करून निदान हा पावसाळा चालू होऊस तोपर्यंत अजिबात कुठल्याही नळ पाणी एका बाजूला शासन टँकरनं पाणी पुरवठा गावामध्ये प्यायसाठी म्हणून टँकरनं पाणी पुरवठा करते आणि दुसऱ्या बाजूला ज्या गावामध्ये नळ पाणी पुरवठा आहे त्याचं कनेक्शन कट करते. हे विरोधाभास सरकार आहे. एकंदरीत सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला कुचंबून त्या शेतकऱ्याला त्रास देणं आणि त्या शेतकऱ्यावर अन्यायकारक काम या सरकारकडनं चालू आहे त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आज हा मोर्चा आयोजित केला होता.